वाचाल तर वाचाल, पुस्तकं माणसाचे खरे मित्र असतात हे वाक्यप्रचार आपण शाळेपासून शिकत असतो, कारण आपल्याकडे पुस्तकांना तितकं महत्त्व दिलं जातं. पुस्तकं वाचल्याने आपला बौद्धिक विकास तर होतोच, पण आपला व्यक्तिमत्व विकासही होतो. पुस्तकं माणसासाठी वरदान असतात हे आपण मान्य करतो, पण एखादं पुस्तक किंवा ग्रंथ माणसासाठी शापही ठरू शकतं असा तुम्ही कधी विचार केलाय का? भारतात एक ग्रंथ शापित ग्रंथ म्हणून ओळखला जातो. तो ग्रंथ कोणता आहे आणि त्याला शापित का म्हटलं जातं जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी दीपाली कानेसे, कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. nilavanti नावाचा ग्रंथ आहे जो शापित ग्रंथ म्हणून ओळखला जातो. हा ग्रंथ खरंच अस्तित्वात होता की तो काल्पनिक आहे याविषयी अनेक वादविवाद आहेत. काहींच्या मते हा ग्रंथ अस्तित्वात होता, पण ब्रिटिश सरकारच्या काळात त्यावर बंदी घातली गेली. या ग्रंथाचं आणि या ग्रंथातील मुख्य नायिकेचं नाव nilavanti होतं. त्यामुळे ब्रिटिश सरकारने या ग्रंथासोबतच nilavanti नावाच्या अनेक गोष्टींवर बंदी घातली असंही म्हटलं जातं. पण ते कितपत खरं आहे याविषयी काहीही ठोस पुरावे उपलब्ध नाहीत. भास्कर भट्ट नावाच्या व्यक्तीने सतराव्या शतकात हा ग्रंथ लिहिला असं सांगितलं जातं. भास्कराचार्यांनी हा ग्रंथ लिहिल्याचा चुकीचा उल्लेख काही ठिकाणी आढळतो, कारण भास्कराचार्यांनी लीलावती नावाचा ग्रंथ लिहिला होता, पण तो लीलावती ग्रंथ गणितशास्त्राविषयी होता आणि त्याचे पुरावेही उपलब्ध आहेत. त्यामुळे भास्कर भट्ट यांनी लिहिलेला nilavanti आणि भास्कराचार्य यांनी लिहिलेला लीलावती हे दोन वेगळे ग्रंथ आहेत हे सर्वप्रथम समजून घेतलं पाहिजे. nilavanti या ग्रंथातील नायिका nilavanti हिला पशुपक्ष्यांची भाषा येत असते, ती त्यांच्याशी बोलू शकत असते. त्यामुळे पशुपक्ष्यांकडून तिला खजिना कुठे दडलेला आहे हे कळतं आणि ती खजिना प्राप्तही करते, असं या पुस्तकाचं एकंदरीत कथानक आहे. पूर्वी काही लोककला कलाकार भिक्षा मागण्यासाठी दारोदार जायचे आणि त्यावेळी ते निळावंतीची कथा तिथल्या लोकांना सांगायचे. अशा प्रकारे ही निळावंतीची कथा गावोगावी पसरत गेली. निळावंतीला पशुपक्ष्यांची भाषा येत होती म्हणून तिला खजिना मिळाला हे जेव्हा लोकांनी ऐकलं तेव्हा त्यांच्या मनात खजिना मिळवण्याची हाव निर्माण झाली. अनेकांनी हे पुस्तक मिळवण्याचा प्रयत्न केला. पशुपक्ष्यांची भाषा शिकण्यासाठी अनेकांनी पशुपक्ष्यांना त्रास दिला आणि त्यांची हत्या देखील केली. हे केल्यावर खजिना मिळेल, ते केल्यावर खजिना मिळेल अशा अनेक अफवा त्यावेळी पसरू लागल्या होत्या आणि त्यामुळे जादूटोण्याचं प्रमाणही खूप वाढलं होतं. हे जादूटोण्याचं प्रमाण थांबवण्यासाठी ब्रिटिश काळात nilavanti ग्रंथावर बंदी घातली होती असं म्हटलं जातं. nilavanti ग्रंथ अर्धवट वाचून सोडून दिला तर वाचणाऱ्याचा मृत्यू होतो असे या ग्रंथाविषयी अनेक समज गैरसमज त्या काळात निर्माण झाले होते. पूर्वीच्या काळातील अनेक लोक हे पुस्तक खरंच अस्तित्वात होतं असं सांगतात. ग्रामीण भागात तर या पुस्तकाविषयी अनेक कथा प्रचलित आहेत. एवढंच काय तर प्रसिद्ध मराठी लेखिका दुर्गा भागवत यांच्या प्रासंगिका या पुस्तकात देखील nilavanti ग्रंथाचा उल्लेख आलाय. या ग्रंथातील कथेचा आणि या ग्रंथाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असं दुर्गा भागवत यांनी आपल्या पुस्तकात लिहिलंय. या ग्रंथाचा उल्लेख अनेक ठिकाणी असला तरी मूळ ग्रंथ अस्तित्वात आहे का, असला तरी तो आता कुठे आहे, बंदी घातलेल्या ग्रंथाचं काय केलं गेलं याची विश्वासार्ह माहिती कुठेही उपलब्ध नाही. त्यामुळे शापित मानला जाणारा nilavanti ग्रंथ खरा होता की काल्पनिक हा प्रश्न आजही अनुत्तरित राहतो. तुम्हाला अशी काही रहस्यमय पुस्तकं माहिती आहेत का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा.